सापडला का ग नाही माऊली?
नाही ना, मला थकवा आला, सगळी पाहून आले, कुठंच नाही.
माऊली कुठं दिसला नाही?
नाही ना, आम्ही आता किती बसून जरा वेळ कुठंच नाही दिसला.
मग गेला कुठं आता?
माऊली पाठीमागच्या दाराला बसलाय.
हा का, घेऊन ये ना.
हा, रुसलाय तो, चला.
थांब मी येतो, थांब. आम्ही इकडं पाय तिकडं पाय आणि माऊली माग येऊन बसलाय.
हा या बा, रुसून बसलाय तो.
ओ माऊली भाऊ, काय झालं तुम्हाला?
बायको निघून गेली, बायको अजून येईना.
अरे बापरे, म्हणून तुला राग आला काय?
हा.
तुला करमत नाही का तिच्याशिवाय?
नाही.
मग आता काय करायचं सांग?
आणायचं का मग?
तिला घेऊन यायचं?
हा, ट्रॅक्टर मध्ये.
बरं मग आता चाल, तो मम्मी का जाऊ पहिले. इकडं पाय तिकडं पाय. मी म्हणलं माऊली भाऊ गेले कुठं आता? हा
आणि पाहिलं तर मा पाठीमागच्या दाराला जाऊन बसला.
हा ना,
यो
आला का? काय रे, कुठे गेला होता?
मागच्या दाराला.
त्याला राग येले.
काच?
अगं त्याची बायको भाऊबीजेला जशी निघून गेली तशी ती अजून आली नाही. तो म्हणतो ट्रॅक्टर घेऊन जाऊ आणि तिला घेऊन येऊ.
अरे देवा, ते तर येईल ना, एक दोन दिवस वाट पाय ना, येईल ना. एवढं काय तिला असं वाटेल यांना लय गरज आहे.
माऊली भाऊ, तू फोन नाही केला का तो बायकोला?
न केला होता, उठवीतच नाही ती.
उचलीत नाही का?
नाही.
हे काय करायचं ग?
चला मग जाऊ मग काय आता.
हे तू घरी थांबशील का? आम्ही जाऊन येतो.
नाही बाबा, मी एकटी नाही थांबणार.
अगं आम्ही ना,
नाही नाही, मला पण यायचंय संग.
नको नको, तू का आली ती?
नाही नाही नाही, मला पण यायचंय, मी एकटी नाही थांबणार घरी.
हा का, बरं चल.
हा
चला
माऊली भाऊ, ट्रॅक्टरची ट्रॉली जोडा पहिले, ट्रॅक्टरच घेऊन जाऊ आपण.
चला.
हा ट्रॉली जोडा चला.
जोडा पाटक्यान. पेट्रोल आहे ना आपल्या ट्रॅक्टरमध्ये माऊली भाऊ?
काय माहिती असं.
नाही तर पेट्रोल टाकून घ्या, रस्त्यात नको बंद पडायला.
सकाळीच पेट्रोल टाकले.
सकाळी पेट्रोल टाकेल म्हणल्यावर मग काही टेन्शन नाही.
हम्म.
हा बस माऊली, मी करते चालू.
कर चालू, कर का चालू आहे? हा, केलं.
हा जाऊ द्या.
या मामा बसा बसा.
हा मी पण बसतो, हळूहळू घ्या बर का. जाऊ द्या.
मी काय?
ओ सासूबाई,
हा सासूबाई,
इकडे या. बरं झालं तुम्ही इथं वावरातच भेटल्या.
काय झालं?
आता आम्ही तुमच्या घरीच जाणार होतो.
हा
बसा बसा तुम्ही बसा.
या मामी बस.
हा या ना, बसा बसा बसा.
मी बसत.
हा बसा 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 तुम्ही बसा.
बसा मामी. पोर का बरं लावून धरली तुम्ही?
आ
पोर का बरं लावून धरली पंधरा दिवसापासून?
लावून धरली कुठं आता? ती दिवाळीला आली घरी माझ्या.
मग आता दिवाळी
भाऊ बीजेला आली तुमच्याक.
हो,
मग आता भाऊ बीज संपून किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले, मग पाठवायचे आहे का नाही तुम्हाला?
नाही मला पोर पाठवायची नाही तुमच्या.
पण का बरं?
नाही नाही, ती नाही म्हणाली, मला नाही जायचं म्हणते तिकडं, कारण की तुम्ही तिला लय त्रास देता माहितीये का, तिला नांदवत नाहीत काय नाही तर.
पण काय कारण आहे? बाय बाय बाय,
हा
आम्ही नांदीत नसतो तर आम्ही येतपर्यंत आलोच नसतो ना घ्यायला.
पण मग तिचं म्हणणं असं आहे की तिचा नवरा तिला लय त्रास देते, संध्याकाळी मारतय हाणतय लगे.
हा
हा का?
हा तुम्ही काय
थांबा हो माऊली भाऊ, तू तो बायकोला लय हानीत राहतो का रे?
नाही.
नाही ना?
नाही, खोटं ती.
मा पोरग एवढं भारी आहे ना, तुमच्या पोरीला एकदम फुलावानी जीव लावित आहे, तुम्ही म्हणते हानीत आहे मारित आहे.
अहो पण ती म्हणाली ना संध्याकाळी रोज त्रास दिसते माहितीये का? तुम्ही ना तिच्याकडून कोणी बोलत नाही तर सगळे यांच्याकडूनच बोलता.
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, पाहायला त्रास देतो का नाही?
आ मग आता ती नाही म्हणते, आता ती नाही म्हणल्यावर
आम्ही कुठं गेलो?
आणि ती कुठे गेली तुमची पोर?
माझं ती गेली फिरायला
कुठं?
कुठं?
तिकडं सापुताऱ्याला तिकडं.
अयो बाया, पाहिलं का?
पा आता ही.
म्हणूनच म्हणलं हे पाठवत का बरं नाही.
हा ना, अहो पण आमच्या पोराला घरी करमना ना, सारखं कुठे जाऊन बसतोय, घरात जेवत नाही काय नाही.
तिचं का मग एवढी बायकोची आठवण येते तर मग तवाच यायचं ना गेलो पंधरा दिवस कसं जाऊ दिले.
अहो तो सारखा फोन लावितोय आणि ती फोन उचलीत नाही.
नाही नाही तिने नंबर तुमचा ब्लॉक करून टाकलाय.
तिचीच इच्छा नाही नांदायची, तिच्यात काहीतरी गोमा असेल मग.
हा गोम नाही, माझी पोरगी मला माहिती कशी आहे, तुम्हीच चांगले नाही तर मला माहिती आहे ना.
ओ सासू, इज्जतीत बोला.
मग तुम्हाला इज्जतीत बोलायचं ना, मग माझ्या पोरीला नीट वागवायचं ना मग तुम्ही.
तुमच्या पोरीला ना खूप जीव लावे तुम्ही.
मग जीव लावतातच एवढे, मग एवढे पंधरा दिवस का बरं जाऊ दिले तुम्ही तिला? तवाच घ्यायला यायचं ना मग.
मी रोज तिला फोन लावित राहतो.
मग नुसतं फोन लावून थोडी जमते, घ्यायला यायचं एखाद्याने इथं.
मग आता आलो ना घ्यायला, मग पाठवा ना.
आता एवढे दिवस झाले ना, आता तुम्हाला लिहिणार आला माझ्या पोरीचं.
मग अरे तुम्हाला बोलायला काय वाटत नाही का? पंधरा पंधरा दिवस तुमच्या जवळ ठेवीत आहे पोरीला तिच्या तिच्या.
अहो मग ती इथं येऊन सगळं काम करू लागती मला. आ इथं आता नेमकी सोयाबीन काढली, माझ्या मागं किती काम येत.
हा का? माझा तुम्हाला पोर पाठवायची नाही का?
नाही नाही मला पाठवायची नाही.
माऊली भाऊ, तुझी बायको तो का यायला नाही म्हणते भाऊ, आता काय करायचं सांग.
आ आता काय करायचं?
आता भाऊ तो दुसरं लग्न लावा लागल आपल्याला, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हा हा हा
चालन का? चाल उठ मग, परत इकडे यायचं सुद्धा नाही. आणि तुम्ही तिला पाठवायचं नाही बरं का आमच्या घरी,
हा.
हा मी पण पाठवत नाही, माझी पोरगी माझ्या सुखात आहे.
आणि जर ती आमच्याकडे आली ना आता तर आम्ही तिला रिटर्न पाठवून देऊ.
चल,
रिटर्न काय होईल, पाठवतच नाही तुमच्या घरी.
पाठवूच नका.
ज्या वाटण आले का त्याच वाटण जा.
हा
अहो, आम्ही जाणार आहे, आम्हाला लगेच शिकू.
हो हो जा जा.
आणि चला, माऊलीची सासू तर लईच चाबरी, पकी चाबरी.
चल.
घ्या रिटर्न ट्रॅक्टर आता आपला.